vitthal vitthal जय हरी vitthal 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 जय हरी vitthal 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 जय हरी vitthal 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 जय हरी vitthal. आज भारतीय सौर दिनांक पंचवीस श्रावण एकोणीसशे शेहेचाळीस, सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस. आज आपल्या शब्द एकादशीचा एकोणीसावा भाग. मागच्या भागात आपण कामीका एकादशीची माहिती पाहिली. आज आपण आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षात येणारी पुत्रदा एकादशी या एकादशीची माहिती पाहणार आहोत. पुत्रदा एकादशी. पुत्रदाचा अर्थ पुत्र देणारा. पुत्रदा एकादशी वर्षातून दोन वेळा येते, एक श्रावण महिन्यात तर दुसरी पौष महिन्यात. पौष महिन्यातील शुक्ल पक्षात येणारी एकादशी ही पौष पुत्रदा एकादशी म्हणून ओळखली जाते. या वर्षातून दोनदा येणाऱ्या एकादशीचे व्रत जे लोक भक्तिभावाने करतात त्यांच्यावर विष्णूची अपार कृपा होते. या व्रतामुळे त्यांच्या मुलांना आरोग्याचे वरदान मिळते व त्याचप्रमाणे या दोन्ही एकादशीचे व्रत करणाऱ्याला मोक्ष प्राप्त होतो. एकादशीच्या दिवशी वैष्णव धर्माचे पालन करावे. तामसिक अन्न, खोटे बोलणे, राग, लोभ यापासून दूर राहावं. सुपारी खाऊ नये, मांसाहार करू नये, दारू पिऊ नये, यापासून शक्य तेवढे दूरच राहावं. एकादशीचा हा पूर्ण दिवस विष्णूच्या ध्यानातच घालवावा. व्रत करणाऱ्याने दशमीपासून द्वादशीपर्यंत मनाने आणि शब्दाने शांतता पाळावी. या एकादशीच्या व्रताने निपुत्रिक जोडप्यांना अपत्यप्राप्तीचे सुख प्राप्त होते. पुत्रदा एकादशीचे महत्त्व. पौराणिक परंपरेनुसार एकादशीचे व्रत हे अवश्य केले पाहिजे. पुत्रप्राप्तीसाठी नाही तर मुलांच्या प्रगतीसाठी हे व्रत करावे. ज्या व्यक्तीला आपल्या संपूर्ण जीवनात धन, संतती, स्वर्ग, मोक्ष, सुख, समाधान, आनंद असे काही मिळावे असे वाटत असेल तर त्यांनी हे व्रत नक्कीच पाळावे. या एकादशीत उपवास करणाऱ्या भक्ताने भक्तीने आणि नियमाने हा उपवास करावा. या व्रताच्या पालनाने भक्ताला नेहमी शुभफळ प्राप्त होते. सर्वांनी ही एकादशी अवश्य करावी. पूजाविधी.
धर्मग्रंथात वर्णन केल्याप्रमाणे व्रत करणाऱ्याने सकाळी लवकर उठावे, नित्यकर्मे आवरून स्नान करावे, भगवान विष्णूंचे ध्यान करावे, विष्णूंची मूर्ती अथवा चित्राची स्थापना करावी, सर्व घरात गंगाजल शिंपडावे, मूर्तीला पंचामृताने स्नान घालावे, पंचोपचार विधीने श्री विष्णूंची पूजा करून त्यांना धूप, दीप, फुले, फुलांच्या माळा आणि नैवेद्य अर्पण करावा. तदनंतर व्रताचा संकल्प करावा. पुत्रदा एकादशीची व्रतकथा ऐकावी, दिवसभर उपवास करावा आणि रात्री फक्त फळे खावीत. या दिवशी हरिभजनात राहूनच सर्व आपली कामे करावीत. व्रतकथा. प्राचीन काळी द्वापार युगाच्या प्रारंभी महिष्मतीपुरी नावाच्या राज्यात महिजीत नावाचा राजा राज्य करीत होता. त्याने आपल्या प्रजेचे उत्तम रीतीने पालनपोषण केले, परंतु राज्याला पुत्रप्राप्ती झाली नव्हती. त्यामुळे तो फार दुःखी होता. राजाला त्याच्या कार्यात आनंद वाटत नव्हता. मनात सारी एकच खंत होती, मी प्रामाणिकपणे व सर्वांवर प्रेम करीत राज्य करीत आहे, पण मला पुत्र का नाही? माझ्या गादीला आता वारस कोण आहे? राजाने पुत्रप्राप्तीसाठी खूप प्रयत्न केले, पण त्यांना पुत्रप्राप्ती झाली नाही. राज्यातील प्रजा खूप दुःखी होती. त्यांनाही कळत नव्हते की असे का व्हावे. त्यामुळे सर्वांनी एकत्र बसून चर्चा केली आणि असे ठरवले की जंगलात जाऊन भूतकाळ, वर्तमानकाळ व भविष्यकाळ जाणणाऱ्या ऋषींना भेटू व आपली अडचण त्यांना सांगू व यावर काय उपाय आहे का हेही त्यांना विचारू. ठरल्याप्रमाणे सर्वजण जंगलात गेले. जंगलातील विविध ऋषींना भेटले, पण त्यांना उत्तर काही सापडले नाही. असेच एकदा ते जंगलात जात असताना त्यांची लोमसा ऋषीची भेट झाली. लोमसा ऋषीने नेहमीच एकादशी व्रत कठोरपणे पाळले, तपस्या करीत असत आणि बरं का ऋषी सर्व शास्त्रांचे जाणकार होते. जेव्हा ब्रह्मदेवाचा एक दिवस होत असे तेव्हा त्यांच्या अंगावर एक केस गळत असे, लोम. म्हणूनच त्यांचे नाव लोमसा ऋषी होते. ऋषीची भेट होताच सर्वांना आनंद झाला. त्यांना नमस्कार करून त्यांनी इथे येण्याचे प्रयोजन सांगितले. ऋषीवर, आमच्या राज्याचे राजे महिजीत हे निपुत्रिक आहेत हो, त्यामुळे आम्ही सर्वजण खूप दुःखी आहोत. राजाराणी तर दुःखी आहेतच, पण आम्हाला खूप वाईट वाटते. त्यांना पुत्रप्राप्ती व्हावी यासाठी काही उपाय असेल तर कृपा करून मुनिवर तो तुम्ही आम्हाला सांगावा.
ऋषी त्रिकाळाचे ज्ञानी असल्याने समाधी लावताच त्यांच्या लक्षात आले की मागच्या जन्मातील कृत्यामुळे त्यांना पुत्रप्राप्ती होत नाही. ऋषींनी त्या सर्वांना सांगितले की प्रजाजन हो, हा राजा मागच्या जन्मी व्यापारी होता आणि त्याच्या हातून एक पापी कृत्य घडले गेले. काय झालं? व्यापारी असल्यामुळे तो व्यापारासाठी दुसऱ्या गावाला जात असताना दुपारच्या वेळी त्याला तहान लागली. तहान लागली म्हणून त्यांनी पाण्याचा शोध घेत होता. पाण्याचा शोध घेत असताना जवळ एक सरोवर दिसले. त्यांना आनंद झाला. त्या ठिकाणी जाऊन ते पाणी पिऊ लागले आणि पाणी पित असताना त्यांच्या असं लक्षात आलं की गाय आणि वासरू हे देखील पाणी पित आहेत. राजाला हे आवडलं नाही. त्यांना तिथून त्यांनी हाकलून दिले आणि स्वतः पाणी पिऊन निघून गेला. तहानलेल्या गाईला पाणी पिऊ न दिल्यामुळे त्याला घोर पाप लागले. अन्य पुण्यकर्मामुळे तो राजा झाला, पण या एकाच पापाने त्याला पुत्रप्राप्ती झाली नाही. यावर सर्वजणांनी विचारले की मुनिवर, आता काय करावं? त्यावेळी ऋषींनी सांगितले की श्रावण महिन्याच्या शुक्ल पक्षात येणाऱ्या पवित्र एकादशीचे व्रत करावे आणि हो, हे व्रत तुम्ही सुद्धा सर्वांनी करावे आणि त्या व्रताचे जे काही पुण्य असेल ते पुण्य तुम्ही राजाला अर्पण करावे, ज्यामुळे राजाला पुत्रप्राप्ती होईल. सर्वजण आनंदाने गावी परत गेले. मुनींनी सांगितल्याप्रमाणे व्रत केले आणि त्या व्रताच्या पुण्याईने राजाला पुत्र प्राप्त झाला. जो कोणी या पवित्र एकादशीच्या व्रताचे पालन करतो तो पापातून मुक्त होतो. या जन्मात व पुढील जन्मातही तो आनंदी राहतो. आज आपण इथेच थांबणार आहोत. परत भेटूया एकोणतीस ऑगस्टला अजा एकादशीच्या निमित्ताने. vitthal vitthal जय हरी vitthal, vitthal vitthal जय हरी vitthal, vitthal vitthal जय हरी vitthal. पुंडलिक वरदे हरी vitthal, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय.
आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करा.